यश आज नाही तर उद्या आणि नशिबाला संधीची आवश्यकता असते, अशा जाहिरातीद्वारे घराघरामध्ये पोहोचलेली महाराष्ट्र राज्य लॉटरी अनेकांना परिचित आहे. लॉटरी हा नशिबाचा खेळ आहे आणि जगभरातील लोक आपलं नशीब त्यामध्ये आजमावत आहेत. आपल्या आजूबाजूला अनेक लोक लॉटरी काढताना दिसतात. आपल्या देशामध्ये लॉटरी ही काही ठिकाणी सरकार चालवतं तर काही ठिकाणी खासगी संस्थांकडून चालवली जाते. काही ठिकाणी स्थानिक पातळीवर लॉटऱ्या चालवल्या जातात. यामुळे अनेकांचं नशीब बदललंय. लोकांना एका झटक्यामध्ये कोट्याधीश बनवणाऱ्या लॉटरीचा इतिहास हा जुना आहे. अनेकांनी आपलं नशीब या लॉटरीमध्ये अनेकदा आजमावून बघितलं. मात्र आता यापुढे या लॉटरीमध्ये सहभागी होता येणार की नाही याबाबत संशयता निर्माण झाली आहे. महाराष्ट्र सरकारकडून चालवण्यात येणाऱ्या महाराष्ट्र राज्य लॉटरी आता बंद करण्याबाबतचा प्रस्ताव सरकारच्या विचाराधीन आहे. त्यामुळे राज्यातील लॉटरी विक्रेते चिंतेत आहेत. महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाकडून महाराष्ट्र राज्य लॉटरी चालवण्यात येते. शासनाच्या वित्त विभागाला आता लॉटरी चालवणं आर्थिकदृष्ट्या व्यवहार्य राहिलेलं नाही असं वाटतंय. त्यामुळे हे कारण देत हा निर्णय घेण्यासाठीच्या हालचाली सुरू झाल्यात अशी माहिती अर्थ विभागाच्या अधिकाऱ्यांनी नाव न लिहिण्याच्या अटीवर दिली आहे. त्याचा प्रस्ताव वित्त विभाग तयार करत आहे अशी माहिती maharashtra lottery विक्रेता संघटनेनं दिलेली आहे. तसंच वित्त विभागाला विक्रेत्यांना 15% कमिशन दिल्यानंतर उर्वरित रकमेवर 28% जीएसटी भरावा लागतो. मोठा आस्थापना खर्च सुद्धा येतो. हे आर्थिकदृष्ट्या परवडणारं नसल्यानं लॉटरी बंद करावी असा प्रस्ताव आहे. अचानक धनलाभ व्हावा यासाठी गेली 5.5 दशके कोट्यावधी लोकांनी या लॉटरीची तिकीटं काढली. काहींचं नशीब फळफळलं तर अनेक जणांच्या पदरी निराशा आली. अनेकांच्या भाग्याची परीक्षा पाहणाऱ्या लॉटरीला आता आर्थिक गणित जुळत नसल्यामुळं वित्त विभागाला गाशा गुंडाळावा लागणार आहे. महाराष्ट्र राज्य लॉटरीची स्थापना 12 एप्रिल 1969 रोजी झाली. समाजातील मटका व जुगार या व्यसनांना प्रतिबंध घालून त्यातून होणारी जनसामान्यांची फसगत टाळण्यासाठी राज्याच्या वित्त विभागानं या लॉटरीची सुरुवात केली होती. ही राज्य संचलित लॉटरी विश्वासार्ह असून ती अत्यंत कमी गुंतवणुकीतून मोठं बक्षीस जिंकून जनतेला आपलं स्वप्न साकार करण्याची संधी देते. भारतामध्ये लॉटरी जरी बऱ्याच काळापासून खेळली जात असली तरी अधिकृतपणे लॉटरी सुरू करणारं केरळ हे पहिलं राज्य होतं. केरळ राज्य सरकारने 1967 मध्ये लॉटरी सुरू केली होती. लॉटरी विक्रीतून मिळणाऱ्या महसुलाचा उपयोग राज्यातील पायाभूत सुविधांचा विकास, शिक्षण आणि आरोग्य सुधारणा, महिला व बाल कल्याण विकासाचं मजबूतीकरण तसेच कृषी क्षेत्र आदींसाठी होतो असं maharashtra lottery विभागाच्या वतीनं सांगण्यात येतं. त्याचप्रमाणे लॉटरीची विक्री करणं हा अनेक बेरोजगार तरुणांसाठी पूर्णवेळ किंवा अर्धवेळ व्यवसाय झालेला आहे असंही लॉटरी विभागाचं म्हणणं आहे. महाराष्ट्र राज्य लॉटरीनं आजपर्यंत अनेक विजेत्यांचं जीवन आनंदी केलंय. गेल्या 5 वर्षामध्ये 619 पेक्षा जास्त व्यक्ती लखपती आणि 5 व्यक्ती कोट्याधीश झालेले आहेत. बक्षिसाच्या रकमेचा उपयोग अनेकांनी त्यांच्या व्यवसाय वृद्धीसाठी, शेतीसाठी, वाहन वा ट्रक खरेदीसाठी, घर खरेदीसाठी किंवा मुलांच्या उच्च शिक्षणासाठी केला. प्रत्येक सोडत जाहीरपणे पंचमंडळासमोर होते. सोडतीचे क्रमांक विद्युत यंत्रांद्वारे किंवा ड्रम मधून निवडले जातात. यातून सोडती पारदर्शक आणि विश्वासार्ह करण्याचा प्रयत्न केला जातो.
गेल्या 52 वर्षांमध्ये महाराष्ट्र राज्य लॉटरीनं आपल्या ब्रीदवाक्य गौरवशाली आणि विश्वासार्ह सत्यात उतरवण्याचा प्रयत्न केला आहे. महाराष्ट्र शासन 3 राष्ट्रीय सुट्टीचे दिवस वगळून साप्ताहिक सर्व दिवशी सोडती आयोजित करते. प्रत्येक आठवड्यामध्ये एकूण 27 सोडती, 4 मासिक सोडती आणि वर्षाला 6 भव्य सोडती असतात. यामध्ये प्रत्येक महिन्याला 30 व्यक्ती लखपती होत असतात. लॉटरी बंद करायच्या प्रस्तावावर महाराष्ट्र राज्य लॉटरी विक्रेते सेनेचे अध्यक्ष विलास सातर्डेकर म्हणाले, महाराष्ट्र राज्य लॉटरी बंद करण्यास आमचा तीव्र विरोध आहे, कारण या निर्णयामुळे 20,000 लॉटरी विक्रेत्यांच्या रोजगारावर गदा येणार आहे. सरकारनं असा निर्णय घेऊ नये यासाठी आम्ही आंदोलन करू. आकर्षक जाहिराती, अद्ययावत प्रचार यंत्रणा, सर्वाधिक विक्री करणाऱ्या विक्रेत्यांना पुरस्कार, बक्षिसं, परराज्यात महाराष्ट्र राज्य लॉटरी विक्रीसाठी प्रयत्न असे काही उपाय केल्यास लॉटरीची विक्री वाढू शकते. मात्र शासन त्याऐवजी लॉटरी बंद करण्याच्या प्रयत्नात आहे, असा आरोप महाराष्ट्रातील लॉटरी विक्रेत्यांनी केलेला आहे. महाराष्ट्र राज्य लॉटरी विक्रेता युनियन अध्यक्ष चंद्रकांत मोरे म्हणाले, सरकारकडे अनेक योजनांवर वायफळ खर्च करण्यासाठी पैसा आहे, मात्र हे सरकार महसूल मिळवून देणारी लॉटरी योजना बंद करायच्या विचारात आहे. 1995 लाही अशाच प्रकारे सरकार लॉटरी योजना बंद करण्याचा विचार करत होतं. सरकारला लॉटरी हा जुगार वाटतो, हा मात्र आमचा रोजगार आहे, यावर हजारो लोक अवलंबून आहेत, त्यामुळे लॉटरी बंद करू नये, अन्यथा आम्ही याला तीव्र विरोध करू. हजारो तरुणांपासून वयोवृद्धांपर्यंत अनेक लॉटरी विक्रेते राज्यभरामध्ये महाराष्ट्र राज्य लॉटरीची विक्री करण्याचं काम करत आहे. हे सर्वच लॉटरी विक्रेते या प्रस्तावामुळे आता चिंतेत आहेत. गेल्या 30 ते 40 वर्षांपासून विक्रेते लॉटरी विक्री करतायत. इतकी वर्ष याच लॉटरी विक्रीच्या व्यवसायांवर त्यांचा उदरनिर्वाह आणि कुटुंबाचं पालन पोषण सुरू आहे. महाराष्ट्र राज्य लॉटरीच्या तिकीट विक्रीतून साधारण 15% इन्सेंटिव्ह शासनाच्या वतीने या विक्रेत्यांना मिळत असतं. मात्र आता महाराष्ट्र राज्य लॉटरी बंद होणार असल्यानं त्यांचं उत्पन्न सुद्धा कमी होईल. काहींचं उत्पन्न तर पूर्णपणे बंदच होणार आहे. त्यामुळे हे सर्व विक्रेते आता चिंतेमध्ये आहेत. साधारण राज्यभरामध्ये 20,000 पेक्षा अधिक महाराष्ट्र राज्य लॉटरीचं तिकीट विक्रेते करणारे विक्रेते आहेत. त्यामुळे या सर्वांवरच आता गदा येणार आहे. हे सर्व विक्रेते विविध संघटनांशी जोडलेले आहेत. या निर्णयानंतर या संघटना एकत्रितरित्या शासन दरबारी आपला आवाज उठवत आहेत. लवकरच या संदर्भामध्ये अर्थ विभाग या संघटना प्रतिनिधींची बैठक घेणार आहे. त्यामुळे या बैठकीमध्ये काय तोडगा निघतो हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरेल. अन्यथा लॉटरी बंद झाल्यास 20,000 पेक्षा अधिक लॉटरी विक्रेत्यांची चिंता वाढणार आहे.